VIS चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आपल्या समोर आहेत पुण्यनगरीचे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारचे खासदार प्रदीपदादा रावत. काल जे ब्याण्णव वर्षाचे पंतप्रधान आपले Manmohan Singh यांचा स्वर्गवास झालेला आहे, त्यांचा सहवास लाभलेले पुण्यनगरीचे जे खासदार आहेत ते त्यांच्याबद्दल त्यांच्या भावना व्यक्त करतील.
माझं भाग्य समजतो की नव्याण्णव ते दोन हजार चार जेव्हा वाजपेयी आपल्या देशाचे पंतप्रधान होते, त्याच वेळेला मनमोहन सिंगजी विरोधी पक्ष म्हणून नेते म्हणून होते आणि तत्पूर्वी ते नरसिंहराव सरकारमध्ये अर्थमंत्री होते आणि एक महत्वाची भूमिका त्यांनी बजावली होती, ती म्हणजे नरसिंहरावांनी जे नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं होतं मोठ्या धाडसाने, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी त्यांनी केलेली होती. हा त्यांचा अनुभव दांडगा होता. त्यामुळे विरोधी पक्षनेते म्हणून जेव्हा जेव्हा ते संसदेमध्ये कोणत्याही विषयावरती बोलायचे तर त्यांचा अभ्यास, त्यांचा अनुभव याचा फार मोठा फायदा त्यावेळच्या सरकारला देखील होत असे. माझ्यासारखा एक नवोदित खासदार अनेक प्रश्न घेऊन पक्षाचे मंत्री असतील, विरोधी पक्षनेते असतील, अन्य पक्षांचे देखील प्रमुखांकडं त्या सुधारणांबद्दल जात असे, बोलत असे. तर मला असे दोन तीन वेळा अनुभव आले की ते नेहमी आत्मीयतेने तुमचं म्हणणं ऐकून घ्यायचे, मार्गदर्शन करायचे आणि कौतुकाची थाप देखील तुमच्या पाठीवर मारायचे की जर तुम्ही काही चांगलं काम करत असाल तर. मला मी नेहमीच पार्लमेंटच्या लायब्ररीमध्ये जाणारा एक खासदार होतो, फार थोडी मंडळी, तर मला तिथे सतत येणारे, वाचन करणारे जे कोणी भेटायचे त्यांच्यामध्ये एक मनमोहन सिंगजी होते आणि त्यामुळे पण एक प्रेरणा मिळायची किंवा केवळ संसदेमध्ये आपल्याकडे एक वक्तृत्व शैली आहे किंवा तिथल्या आमच्या काउंटरवरती रेडीमेड काहीतरी एखाद्या विषयाचं दस्तऐवज तयार करून मिळायचा, त्याच्याऐवजी मूलभूत जाऊन वाचन करणं, अभ्यास करणं हा त्यांचा व्यासंग ते एवढ्या मोठ्या सर्वोच्च पदावर असताना देखील कधी सुटला नव्हता. आणि त्यामुळे त्यांचं जे सार्वकालिक योगदान आहे भारताला ते दोन बाबतीत आहे की अनेक पक्षांचं मिळून सरकार चालवण्याची हातोटी जी नरसिंहराव, नंतर वाजपेयींनी, त्याच्यानंतर मनमोहन सिंगांनी पण दाखवली आणि भारतीयच्या भारताच्या अर्थकारणाला एक वेगळी दिशा देणं यात देखील त्यांचं योगदान फार मोठं आहे. आणि त्याच्यामुळेच आज एकविसाव्या शतकात भारत आत्मविश्वासाने पुढे जाताना दिसतोय. जगातल्या पहिल्या पाच अर्थसत्तांमध्ये तो आहे, यात त्यांचा देखील एक मोठा वाटा आहे. मी त्यांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
भारताला मिळालेले जे अर्थतज्ञ आहेत किंवा अर्थमंत्री जे आहेत त्यामध्ये आपण जी काही ही पंच्याहत्तर वर्षाची कारकीर्द पाहिली, त्यामध्ये Manmohan Singh जे मिळाले होते अर्थमंत्री, त्याबद्दल आपण काय सांगा?
मी असं सांगेन की एक अर्थशास्त्रज्ञ म्हणून ते उत्तम दर्जाचे होते, पण राजकारणामध्ये एक वेगळ्या प्रकारची निर्णय शक्ती लागते जी नरसिंहरावांमध्ये होती. त्यांनी ती हिंमत दाखवली आणि त्याला मनसु Manmohan सिंगांनी साथ दिली, असं मी म्हणेन. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांना संधी मिळाली तेव्हा त्यांचा पहिल्या पाच वर्षात तर त्यांनी खूप वेगाने सुधारणा पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात त्यांना म्हणावं तसं स्वातंत्र्य लाभलं नाही. ते ह्या देशाचं दुर्भाग्य आहे.
त्यामध्ये आपला जे काही स्वातंत्र्य मिळालं नाही, त्यामुळे भारताचा एक अर्थाने मागे पडण्याचा जो रेशो आहे त्या पाच वर्षामध्ये, त्याबद्दल काय सांगा?
स्वाभाविक असं होतच ना, जेव्हा विरोधी पक्षाचं तर कामच आहे सरकारला विरोध करणं, पण जेव्हा स्वपक्षातच एक पर्यायी सत्ता केंद्र निर्माण केलं गेलं, आज काय तो ही वेळ नाहीये त्याच्यावरती बोलायची, पण त्याच्यामुळे दुर्दैवाने त्यांचंच त्याबद्दलचं एक पंतप्रधान म्हणून त्यांचा आब राखला गेला नाही, ही दुःखाची गोष्ट आहे.
धन्यवाद. हे होते पुण्यनगरीचे माजी खासदार प्रदीपदादा रावत. त्यांनी Manmohan सिंगांबद्दल, आपले माजी पंतप्रधान जे आहेत त्यांच्यात कर्तृत्व होतं, क्षमता होती आणि असा अर्थमंत्री भारताला मिळाल्यामुळे एक वेगळ्या उंचीवर भारत जाण्यासाठी मदतच झालेली आहे. कैलास गायकवाड, वीस चोवीस तास मराठी न्यूज, पुणे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.